खोक्या भाईचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय आणि खोक्या भाईची विद्यार्थ्यांना हातपाय तोडण्याची धमकी या व्हिडिओमध्ये दिसतेय. शिरूरमधल्या कार्यक्रमात खोक्या भाईनं ही धमकी दिली आहे आणि विद्यार्थ्यांना त्याने ही धमकी दिली आहे, हातपाय तोडण्याची धमकी दिली आहे. विद्यार्थ्यांच्या समोर थांबलेला हा Khokya bhai पहा, त्याच्या हातामध्ये सोन्याचे मोठमोठे ब्रेसलेट्स आणि विद्यार्थ्यांना इशारा देतो आहे. त्याचा हा नवा व्हिडिओ समोर आलाय. एक प्रकारे कशी दहशत पसरवण्याचा प्रयत्न या सतीश भोसलेचा आहे या व्हिडिओमधून दिसतंय आणि असं कळतंय की तो या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांना धमकी देतोय, हातपाय तोडण्याची भाषा तो इथे करतोय असं कळतंय. तर खोक्या भाईचा हा नवा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये तो विद्यार्थ्यांच्या समोर काहीतरी भाषणबाजी करताना दिसतोय आणि या भाषणामध्ये विद्यार्थ्यांना तो हातपाय तोडण्याची धमकी सुद्धा देताना दिसतोय. अशा प्रकारे या वयातल्या विद्यार्थ्यांसमोर अशा प्रकारची भाषणं होत असतील आणि त्यांना अशा जर धमक्या देत असतील तर हे कसल्या प्रकारचं शालेय शिक्षण म्हणावं लागेल, काय ही इथली सगळी शिक्षण संस्था करते असा सुद्धा एक मोठा प्रश्न येतोय.
आणि ज्यावेळेस सर काय करणार नाही त्यावेळेस तुमची माझ्या हाताने गय होणार नाही. डायरेक्ट तुमच्या हातपाय मोडून मी जेलमध्ये जायला तयार आहे, कारण पहिल्या पायावर झालं तर मोठ्या केसेस आहेत. एखाद्या लेकरा बाळा असेल आपल्याकडून केस झाल्या माझ्यावर काही फरक पडत नाही.
तर या संदर्भात पुन्हा एकदा आपण चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी विकास माने सध्या आपल्या बरोबर आहेत. विकास, आणखी एका व्हिडिओ संदर्भात तपशील हवेत. खोक्यानं विद्यार्थ्यांना हातपाय तोडण्याची धमकी दिली असं कळतंय. या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांचा एक मोठा समूह आहे आणि त्याच्या समोर हा Khokya bhai काहीतरी भाषण करतोय आणि यामध्ये विद्यार्थ्यांना तो धमकी देतो असं कळतंय. काय नेमके तपशील आहेत या व्हिडिओचे?
निश्चित आपण खरं तर शाळेची बाजू देखील यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिरूर तालुक्यातील कालिका देवी विद्यालय आहे, ज्या ठिकाणी काही विद्यार्थी जे आहेत ते तिकडच्या जी काही विद्यार्थिनी होती त्यांची छेड काढत होते आणि खरं तर शाळेचा तास संपल्याच्या नंतर विद्यार्थिनी गेल्याच्या नंतर तिथे जे काही विद्यार्थी होते त्यांच्या समोर येऊन त्याने त्याची आपली भाईगिरी जी आहे ती आपल्या शैलीत मांडल्याचं आपल्याला खरं तर धक्कादायक पाहायला मिळते. शाळेने कुठलंही त्याला इन्व्हिटेशन दिलेलं नव्हतं, त्याला बोलवलेलं नव्हतं या कुठल्याही कार्यक्रमासाठी. मात्र काही विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी मुलींची छेड काढत होते, त्यामुळे त्यांनी स्वतःच हिरोगिरी करत त्या विद्यार्थ्यांच्या समोर आला आणि त्यांनी या विद्यार्थ्यांना धमकावल्याचं या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. Satish Bhosale हा खरं तर शिरूर तालुक्यातील काम करतो खरं तर भाजपाचं आणि त्याच त्याचबरोबर Suresh Dhas आहेत त्यांचं देखील काम पाहतो. असं असताना मात्र त्याचे नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत. यामध्ये खरं तर धक्कादायक व्हिडिओ आहे हा, शिरूरमधील कालिका देवी शाळेमधला आणि या शाळेमधील विद्यार्थ्यांसमोर आपली भाईगिरी तो मांडतो आहे आणि यामध्ये थेट माझ्यावर केसेस झाले तरी चालेल, काही फरक पडत नाही, मात्र मी हातपाय मोडेल अशी देखील धमकी तो या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना देताना पाहायला मिळतोय. मात्र त्याला अधिकार नेमका हा कोणी दिला अशी देखील चर्चा होते, कारण की या ठिकाणचे जे काही शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्यांनी थेट असं सांगितलेलं आहे की आम्ही त्याला या ठिकाणी बोलवलेलं नव्हतं, मात्र तरी देखील तो या ठिकाणी आलेला होता आणि त्याने या विद्यार्थ्यांच्या समोर हे भाषण केलं आणि हे भाषण केल्याच्या नंतर त्याने शेवटला या विद्यार्थ्यांना ही धमकी दिलेली आहे.
नव्हतं. ठीक ठीक विकास, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. विकास माने आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.